नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आजचा सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने घेतला मोठा निर्णय. या निर्णयाचं सगळ्या महाराष्ट्रातून होतंय स्वागत. दिवाळीनिमित्त सहा हजार रुपये बोनस थेट महिलांच्या खात्यावरती. दिवाळी आनंदाची, सुखा समाधानाची जावी यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला मोठा निर्णय. उद्या सकाळपासूनच पैसे येण्यास होणार सुरुवात. राज्यातील जवळजवळ एक कोटी तीस लाख महिलांच्या खात्यावरती सहा हजार रुपये दिवाळी बोनस येणार, परंतु त्यासाठी तीन महत्त्वाच्या अटी आणि दोन महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नेमकी काय आहे योजना आणि तुम्हाला काय करायचं या गोष्टीचा घेतलेला हा मोठा आढावा, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दे दर महिन्याला पंधराशे रुपये देणारं सरकार आता मात्र शेतकऱ्यांच्या आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम जमा करू लागले. सहा हजार रुपये पर मंथ म्हणजे दिवाळी बोनस हा महिलांच्या खात्यावरती देण्याचा क्रांतिकारी निर्णय सरकारने घेतलेला आहे. हा निर्णय बघून सगळ्या राज्यातील महिला आता नाचू लागल्या आहेत, आनंद व्यक्त करू लागल्या आहेत, महाराष्ट्र सरकारचे ते अभिनंदन करू लागले आहेत. पहिल्यांदाच एवढ्या स्वरूपामध्ये, मोठ्या स्वरूपामध्ये सहा हजार रुपयांचा बोनस लाडक्या बहिणींना मिळतोय. त्यामुळे यांची लाडकी बहीण हा दिवाळीचा सण अतिशय आनंदाने साजरा करेल आणि महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावरती आलेलं संकट देखील खूप मोठं आहे. त्या संकटाचा सामना करण्यासाठी म-, मराठवाड्यामध्ये बहुतांश आठ जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आला होता. हा महापूर बघूनच लाडक्या बहिणींसाठी हा योग्य निकाल घेतला आहे आणि या संदर्भात सहा हजार रुपये महिलांच्या थेट खात्यावरती येणार आहेत. त्यामध्ये फक्त अठरा जिल्हे आहेत, बाकीच्या जिल्ह्यांना हे पैसे येणार नसल्याचं सरकारने जाहीर केलंय. कारण की ज्या ज्या महिन्या ज्या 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 जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे, शेतीची हानी झाली आहे, जनावरांची हानी झाली आहे, अशाच प्रकारे प्रकारे ज्या ज्या तालुक्यात खूप मोठं नुकसान झालंय त्यांनाच फक्त सहा हजार रुपये बोनस देण्याचं सरकारने जाहीर केले. तेव्हा लाडक्या बहिणींसाठी ही खबर महत्त्वाची आहे. कोणकोणती आहे जिल्हे, कोणकोणती आहे यादी, हे देखील आपण पाहणार आहोत. सुरुवातीला बघूया, तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यावरती दर महिन्याला दिवाळी बोनस हा दरवर्षी तुम्हाला मिळतो. यावर्षी तुम्हाला दिवाळी बोनस दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. एक म्हणजे तुम्हाला दिवाळीच्या दरम्यान सरकार पंचवीस किट असलेलं जीवनावश्यक वस्तूंचं किट तुम्हाला प्रदान करणार आहे. त्यामध्ये जीवनावश्यक वस्तूंमध्ये तांदूळ, त्यानंतर गहू, त्यानंतर इकडे पोहे, तेल या सगळ्या वस्तूंसह खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला पंचवीस वस्तू देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. त्यानंतर मात्र पुढील काही निर्णयामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहा हजार रुपये दिवाळी बोनस देण्याचं सरकारने ठरवलंय. आता बोनस तुमच्या खात्यावरती यावा यासाठी तुम्ही काय करणार हे देखील महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्हाला बोनस मिळवण्यासाठी तुम्ही आता आताताई असाल, तुम्हाला लगेच बोनस पाहिजे असतो, परंतु तो उद्या संध्याकाळपासून तुमच्या खात्यावरती येईल. कारण की जेणेकरून ज्या काही लोकांनी पहिल्यांदा नोंदणी केली आहे त्या लोकांच्या खात्यावरती आज संध्याकाळपासूनच हे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे पैसे तुम्हाला मिळायचेत. सध्या मात्र तुम्हाला सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा दोन्ही महिन्यांचा मिळून एकत्रित हा लाडक्या बहिणीचा हप्ता तुमच्या खात्यावरती टाकण्याचं खूप मोठ्या प्रमाणात योजना आखली आहे ती बालकल्याण मंत्री असणाऱ्या आदिती तटकरे यांनी. आदिती तटकरे यांनी म्हटले की तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या महिन्यांचा पंधराशे रुपयांचा हप्ता आता थेट आज सकाळपासूनच तुमच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झाली आहे. तेव्हा हे दोन हप्ते आल्यानंतर तुम्हाला बोनस देखील देण्यात येईल, मात्र त्यासाठी काही अटींची पूर्तता आहे. कोणत्या जिल्ह्यात हा बोनस येणार ते देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. सुरुवातीला आपण बघूया की राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये महापूर आला होता. महापूर मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये आला होता, विदर्भातील सगळ्याच भागामध्ये आला होता. त्या सगळ्या जिल्ह्यांसह आता मात्र सर्वात मोठी खबर आपल्यापर्यंत पोहोचते की राज्यामध्ये महाराष्ट्र सरकारने आता महिलांना पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सध्या तुम्हाला राशन धान्य दुकानावरती गहू, तांदूळ हे मोफत स्वरूपात दिले जात आहे. मात्र सरकारने आता दुसरा निर्णय घेत आता पंचवीस वस्तू तुम्हाला देण्याचा निर्णय घेतला आहे. या देखील तुमच्याकडे. मात्र दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता भासणार आहे, ही बाब सगळ्यात महत्त्वाची आहे. जर तुमच्याकडे ही कागदपत्रे नसतील तर तुम्ही आताच्या आता त्वरित ती काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पाच हजार रुपयांचा बोनस तुमच्या खात्यावरती दिवाळी बोनस येईल. दिवाळी बोनससाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. ते आधार कार्ड तुमच्या लिंक असणं गरजेचं, तुमच्या अकाउंटला लिंक असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यावर येण्यास कोणत्या प्रकारची अडचण होणार नाही. इकडे त्यानंतर आपण जर पाहिलं बँकेत देखील तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. बँकेमध्ये तुमचं अकाउंट नंबर अकाउंट पाहिजे, त्या अकाउंटची तुम्ही ई के वाय सी केलेली हवी तरच तुम्हाला ते पैसे तुमच्या खात्यावरती टाकता येतील, अन्यथा तुम्हाला त्यातला एकही रुपया मिळणार नाही. तेव्हा लाडक्या बहिणींनी आपलं आधार कार्ड, त्यानंतर आपलं पॅन कार्ड, त्यानंतर आपला मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर तुमच्या त्या खात्याशी लिंक असेल तो मोबाईल नंबर हवा आहे. आणि पुढची महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र सरकारने तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हा तीन हजार रुपये तुमच्या दर खात्यावरती देण्याचा निर्णय घेतला आहे. मग हे पैसे देखील तुम्हाला रोख स्वरूपात मिळणार आहेत. तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र सरकारने बोनस जाहीर केल्यानंतर मात्र लाडक्या बहिणींनी महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव साजरा केला आहे.
यासाठी खूप सगळीकडे मेहनत घेणाऱ्या सगळ्यांचं देखील त्यांनी अभिनंदन केलंय. आणि आता मात्र तो क्षण आलाय ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट पाहत होता. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना पाच हजार ते सहा हजार रुपये. अजून काही नेत्यांचं म्हणणं आहे की पाच हजार द्यावे, तर फडणवीस यांचं म्हणणं आहे की सहा हजार निधी द्यावा, सहा हजार मदत द्यावी. नेमकं काय करायचं हा विषय अजून सरकारच्या द्वारे आहे, सरकार त्यावर निर्णय घेते. मात्र तुमच्या खात्यात सहा हजार रुपये दिवाळीचा बोनस देण्याचं सरकारने स्पष्टपणे जाहीर केलंय. त्यासाठी तुम्हाला तुमचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, तुमचं आधार कार्ड असण्याचं गरजेचं आहे, तुमचं वोटिंग कार्ड असणं गरजेचं आहे. जर तरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुमच्या खात्यावरती सरासरी सहज सहज भेटतील, अन्यथा तुम्हाला याचा खूप मोठा फटका बसू शकतो आगामी काळामध्ये. मित्रांनो, ही महत्त्वाची बाब आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आहे. तर तुमच्या खात्यावरती उद्या संध्याकाळपासून हे सगळे पैसे पडताळणी झाल्यानंतर तुमच्या खात्यावरती ते पाठवतील आणि तुम्हाला मात्र पाच हजार रुपयेच्या ऐवजी सहा हजार रुपये मिळतील. दुसरीकडे मात्र दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे तुम्हाला इकडे शाळेमध्ये देखील पैसे देण्याचा आणि वस्तू देण्याचा सरकार निर्णय घेतला आहे. त्याचवेळी पंचवीस वस्तू सरकार तुम्हाला तुमच्या घरपोच देणार आहे. ही देखील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता आपल्यापर्यंत पोहोचते. तेव्हा सरकार लाडक्या बहिणींसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, वेगवेगळे निर्णय हातामध्ये घेत असते. लाडक्या बहिणींसाठी हा घेतलेला मोठा निर्णय, तेव्हा सगळ्यांच्याच घरात पैसे जाणार आहे, तेव्हा सर्वांनी याचं स्वागत करावं असं सध्या सर्वांना वाटतंय. तेव्हा लाडक्या बहिणींनो, उद्या संध्याकाळपासूनच तुमच्या खात्यावरती पाच हजार रुपये आले की नाही नक्की आम्हाला कमेंट करा. काही महिलांच्या खात्यावरती सहा हजार रुपये आल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते, मात्र तुमच्या खात्यावरती पैसे आलेत असं तुम्ही आम्हाला लवकरच कळवा, जेणेकरून महाराष्ट्र राज्यातील कोणता जिल्हा राहिला आहे हे आपल्याला लवकरात लवकर समजेल. त्यामुळे महाराष्ट्रातील मराठवाडा जिल्ह्यामध्ये अगोदर पैसे देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे, त्यानंतर उर्वरित जिल्ह्यामध्ये पैसे सरकार देणार आहे. मित्रांनो, ही होती महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, जेणेकरून शेतकऱ्यांना हे कळवलं की महाराष्ट्रामध्ये हे नेमकं कुणी वाटलंय, तर हे सरकार फक्त त्यांना निमित्त आहे, मात्र वाटणारे बहुतांश हात आहेत. तर भेटूया पुन्हा नवीन अपडेटमध्ये.